निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. वृद्ध महिलेच्या सोन्याचे दागिने लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेने पकडली. सर्व आरोपी हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील कळस या छोट्याशा गावातील. 2 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व मोटारसायकलसह 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी हस्तगत केला आहे. शिरोली तर्फे आळे, तालुका जुन्नर येथील वृद्ध महिला आनंदाबाई दशरथ खिलारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार घराजवळील शेतात काम करण्यासाठी गेले असता मागे अज्ञात चोरट्यांनी घर फोडून 2,96,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केला. सदर घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखेनं योग्य पद्धतीने हाताळून चोरटे शोधून काढलेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मार्फत केलेल्या तपासातून आरोपींपर्यंत पोहोचता आलं. यावेळी बेल्हे गावात सापळा रचून बेल्हे या गावातून आरोपींना अटक केली आहे. विशेष म्हणजे हे सर्व चोर पारनेर तालुक्यातील कळस या छोट्याशा गावातील गाडगेमळा येथील आहेत. त्यांची नावे भीमाजी साहेबराव गाडगे वयवर्ष 35, बाबाजी काशीनाथ येवले वयवर्ष 36, तुषार भाऊसाहेब सिरोले वयवर्ष 18 अशी ही चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकलसह 2 तोळे वजनाचं मंगळसूत्र, 2 सोन्याच्या नथा असा मुद्देमाल किंमत रुपये 1,90,000 रुपये हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींनी 4 तोळे वजनाचे दागिने हे एका सहकारी बँकेत गहाण ठेवले आहेत. कायदेशीर प्रक्रिया झाल्यानंतर ते दागिने देखील हस्तगत करण्यात येतील अशी माहिती पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे. सदरचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश सिळीमकर, नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगळे, इक्रम तापकीर, हेमंत विरोळे यांनी केला आहे. या सर्वांचं नागरिक मोठ्या प्रमाणात कौतुक करत आहेत. Rajsatta news bureau, Junnar. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.